सध्या भारतात बाबा लोकांची कमी नाहीये. या लिस्टमध्ये ट्रेंडिंग असलेले बागेश्वर बाबा, श्री श्री रविशंकर, प्रेमानंदजी महाराज आणि आत्ताच चर्चेत आलेले अनिरुद्धाचार्य महाराज असे अनेक आध्यात्मिक धर्मगुरू आपल्याकडे अवेलेबल आहेत. यातल्या काही बाबांना लोक आदर देतात तर काही जण त्यांच्यावर टीकाही करतात. पण यात सद्गुरूंच्या बाबतीत असं घडत नाही. त्यांचं नाव जग्गी वासुदेव उर्फ जगदीश उर्फ sadguru. त्यांच्यावर याआधी बरेच मोठे आरोप झालेले आहेत, मात्र त्यांची लोकप्रियता कधीच कमी होत नाही. अगदी 21व्या शतकाला शोभतील असे हे बाबा. त्यांचं स्टायलिश राहणं, फाडफाड इंग्रजी बोलणं, बुलेटवरून फिरणं, सेलिब्रिटींमध्येही त्यांची हवा आहे. सद्गुरूंना मानणारा एक मोठा तरुण वर्ग आपल्याला दिसतो. सोशल मीडियावरही ते इतके लोकप्रिय आहेत की सोशल मीडियावर त्यांचा एखादा व्हिडिओ डोळ्यासमोरून गेला नाही हे अशक्यच. मोटिवेशनल स्पीकर म्हणूनही त्यांना ओळखलं जातं. सद्गुरू वासुदेव जग्गी हे इतरांपेक्षा वेगळे का ठरतात हा प्रश्न काहींना नक्कीच पडतो. सद्गुरूंना इतर धर्मगुरूंपेक्षा जास्त लोकप्रियता मिळते ते कसं सांगतो या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश, आपण पाहतात लगावबत्ती. ज्या जग्गी वासुदेव यांच्याबद्दल मी बोलतोय त्याला एक कारण म्हणजे सध्या ते एका वादात सापडलेत. मद्रास हायकोर्टात एका रिटायर्ड प्रोफेसर एस कामराज यांनी सद्गुरूंच्या विरोधात एक याचिका दाखल केली आहे. या याचिकेत त्यांनी असा आरोप केलाय की त्यांच्या गीता आणि लता कामराज या दोन्ही मुलींना isha foundation च्या आश्रमात बळजबरी ठेवलं गेलंय. संन्यास घेण्यासाठी त्यांचा ब्रेनवॉश केला जातोय, तसंच कुटुंबासोबत त्यांचा संपर्कही होऊ दिला जात नाहीये. आपल्या मुलींना बळजबरी आश्रमात ठेवल्याचं सांगितल्यावर या दोघींनीही आपण स्वतःहून इथं राहत असल्याचं सांगितलंय. मात्र आपल्या उच्च शिक्षित मुलींचा ब्रेनवॉश करण्यात आल्याचा आरोप कामराज यांनी केलाय. त्यानंतर काही जणांना डांबून ठेवल्याचा आणि नातलगांना भेटू देत नसल्याचा आरोपही होतोय. या प्रकरणाची गंभीर दखल घेत isha foundation च्या विरोधातील सर्व गुन्ह्यांचा तपशील सादर करण्याचे आदेश दिल्यानंतर 150 जणांच्या पोलीस पथकाने sadguru यांच्या ईशा फाउंडेशनच्या koimattur च्या आश्रमाची झाडझडती घेतली. या प्रकरणाच्या सुनावणीवर बोलताना मद्रास हायकोर्टाने काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. यावर बोलताना न्यायाधीश एस सुब्रमण्यम आणि शिवगमन यांनी सद्गुरूंच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले. आपली स्वतःची मुलगी लग्न करून सांसारिक आयुष्य जगत असताना इतरांच्या मुलींना लग्न न करण्याचा आणि केस काढून आश्रमात संन्याशी म्हणून राहण्याचा सल्ला कसा देऊ शकतात, असा सवाल मद्रास हायकोर्टानं सद्गुरूंना विचारलाय. आता या वादातून sadguru नक्कीच सुटतील, कारण याआधीही त्यांच्यावरती आरोप झालेले आहेत, तेव्हा ते त्या प्रकरणातून सही सलामत सुटलेत. मोठे मोठे आरोप होऊनही त्यांची लोकप्रियता कधीच कमी होत नाही. अशी काय जादू आहे या माणसात? त्यांची सगळी गोष्ट सांगतो. त्यांचं संपूर्ण नाव जग्गी वासुदेव उर्फ जगदीश उर्फ sadguru. त्यांचा जन्म केरळातल्या म्हैसूरमधल्या एका तेलुगू कुटुंबातला. लहानपणापासून त्यांना प्रत्येक गोष्टीबद्दल खोल विचार करायची सवय होती असं सांगितलं जातं. वय वाढत होतं तशी ही सवयही वाढत गेली आणि मग 11व्या वर्षी त्यांनी योगगुरू राजेंद्र भाव महाराज यांच्याकडे योगाचा अभ्यास करायला सुरुवात केली. 1982 पासून ते दक्षिण भारतात योगा शिकवत आहेत. यासोबतच इंग्रजी साहित्यामध्ये त्यांनी डिग्री पूर्ण केली. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पोल्ट्री फार्म आणि बांधकाम व्यवसाय देखील त्यांनी केला. पोल्ट्री फार्मचा व्यवसाय करण्यासाठी त्यांच्या घरच्यांचा विरोध होता, म्हणून ते बांधकामाकडे वळाले.
मग ते इतके सक्सेसफुल आध्यात्मिक गुरु कसे बनले? त्यामागे त्यांनी एक स्वतः स्टोरी सांगितली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या आयुष्यात एक अशी घटना घडली ज्यामुळे त्यांचं आयुष्यच बदलून गेलं. चामुंडा पर्वतावर त्यांना ध्यान समाधी लागली आणि थोड्या वेळात ते या ध्यान समाधीतून बाहेर आले. पण इतर लोकांसाठी तब्बल 13 दिवस ते या ध्यान साधनेत होते असं बोललं जातं. यानंतर आपल्याला जो अनुभव आला तोच अनुभव इतरांना देण्यासाठी त्यांनी आपलं कौटुंबिक आयुष्य आणि व्यवसाय सोडून दिला आणि पूर्ण वेळ त्यांनी अध्यात्मात घालवायचं ठरवलं. लोकांना त्यांनी उपदेश करायला सुरुवात केली. अशा प्रकारे अध्यात्मात त्यांनी प्रवेश केला. 1983 मध्ये त्यांनी आपल्या 7 साथीदारांसोबत योग केंद्र सुरू केलं. 1992 साली koimattur जवळ वेलियनगिरी पर्वताच्या पायथ्याशी 14 एकर जागेवर isha foundation ची स्थापना केली. या फाउंडेशनच्या मार्फत ते शैक्षणिक उपक्रम राबवणं, आश्रम आणि योग केंद्र चालवणं हे कामे करतात. isha foundation भारतातच नाही तर अमेरिका, इंग्लंड, लेबनन, सिंगापूर आणि ऑस्ट्रेलिया या देशातही योग शिकवतं. यामुळंच sadguru हे भारतातच नाही तर विदेशातही फेमस झालेत. या फाउंडेशनच्या माध्यमातून तमिळनाडूसह राज्यभरात सद्गुरूची प्रवचनं आयोजित केली जातात. ईशातर्फे माती वाचवण्याची चळवळ चालवली जाते. तसेच कावेरी नदीच्या खोऱ्यातील जंगल वाचवण्यासाठी kaveri calling ही मोहीम देखील राबवली गेली. शिवाय फाउंडेशनकडून ईशा विद्या नावाच्या शाळाही चालवल्या जातात, ज्यात 3000 मुलं शिक्षण घेतात. सुरुवातीला छोट्याशा मानल्या जाणाऱ्या या फाउंडेशननं लवकरच आपलं साम्राज्य वाढवलं. सध्याचं koimattur मधलं ईशा फाउंडेशनचं केंद्र हे 150 एकरावर पसरलंय. देश विदेशातील हजारो भाविक आज ईशा फाउंडेशनचे अनुयायी आहेत. इथे 112 फुटांची भगवान शंकराची आदियोगी नावाची मूर्ती ही सर्वांचं आकर्षण असते. या मूर्तीचा समावेश गिनीज बुकातही झालाय. दर महाशिवरात्रीला इथे मोठा उत्सव आयोजित केला जातो, ज्यात लाखो अनुयायी सहभाग घेतात. सध्याच्या काळातील ही पिढी अध्यात्मापासून दूर जातीये अशी चर्चा सगळीकडे असताना सद्गुरूंच्या बाबतीत मात्र उलट आहे. sadguru हे सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतात. त्यांची प्रवचनं ही इंग्रजीसह इतर भाषेतही यूट्यूबवर आपण पाहू शकतो. शिवाय sadguru हे आपल्या अनुयायांना उपवास करायला सांगत नाहीत किंवा कुठल्याही कर्मकांड, पूजा परंपरा या फॉलो करायला लावत नाहीत, तर ते फक्त तोंडी उपदेश देतात. याचमुळे सद्गुरूंची लोकप्रियता ही आजच्या तरुण वर्गात इतर कुठल्याही आध्यात्मिक गुरूंपेक्षा जास्त आहे. पण हेच लोकप्रिय sadguru वादातही सापडतात. इंडियन एक्सप्रेसनं दिलेल्या एका बातमीनुसार sadguru यांच्यावर त्यांची पत्नी विजीच्या हत्येचा आरोप आहे. पण ईशाच्या वेबसाईटवर विजी यांनी समाधी घेतल्याचं सांगण्यात आलंय. यावर कुठेही ठोस चर्चा केली जात नसली तरी सोशल मीडियावर हा विषय कायम चघळला जातो. इतकंच काय तर त्यांनी 150 एकर जमिनीवर उभारलेलं isha foundation देखील बेकायदेशीर असल्याचा आरोप वारंवार केला जातो. हे आरोप सोडल्यास sadguru यांचं स्टेटमेंट देखील वादाच्या भोवऱ्यात सापडतात. त्यांची विधानं बघा. चंद्रग्रहणाच्या वेळी शिजवलेल्या अन्नामुळं मानवी शरीरातील प्राणिक ऊर्जा नष्ट होते. दुसरं म्हणजे डाव्या विचारसरणीच्या लोकांनी काश्मीरमधील दहशतवादाला मदत आणि प्रोत्साहन दिल्याचा आरोप त्यांनी केला होता.
तसंच JNU मधील वादासंदर्भात बोलताना त्यांनी कन्हैया कुमार आणि उमर खालिद यांना तुरुंगात डांबण्यात यावं असं स्टेटमेंट दिलेलं. नुकत्याच तिरुपती संस्थानच्या व्यंकटेश मंदिरात प्रसादात गायीची चरबी सापडल्याची बातमी आली होती. त्यावर त्यांनी वादग्रस्त प्रतिक्रिया दिली होती की सगळी मंदिरं ही सरकारच्या ताब्यातून सोडून ती हिंदू भक्तांनी चालवण्याची वेळ आली आहे, कारण जिथे भक्ती नाही तिथे पवित्रता नाही, असं ट्विट करत त्यांनी सरकारवर गंभीर आरोप केले होते. शिवाय याआधी त्यांनी बालाकोटचा हवाई हल्ला, भाजप सरकारने लागू केलेली GST आणि नागरिकत्व दुरुस्ती कायदा या बाजूने मत व्यक्त केलेलं आहे. म्हणूनच त्यांच्यावर भाजपच्या सोयीची हिंदुत्वाची विचारसरणी पुढे केल्या जाण्याचा आरोप होत असतो. असो, sadguru यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.